नमस्कार मित्रांनो, active teacher YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, इंग्रजीचं वाचन आणि लेखन करण्यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरतील अशा व्हिडिओंची सिरीज मी आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि हे सगळी व्हिडिओज बघितल्यानंतर नक्कीच मला खात्री आहे की तुम्हाला इंग्रजी भाषा अजिबात अवघड वाटणार नाही. इंग्रजीचं वाचन आणि लेखन तुमचं एकदम परफेक्ट होऊन जाईल. त्यामुळे ही व्हिडिओ सिरीज तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर ठरणारी आहे. तर मित्रांनो, इंग्रजी भाषा ही एक आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि या इंग्रजीमध्ये एकूण 26 अल्फाबेट्स आहेत, म्हणजे 26 इंग्रजी अक्षर आहेत ए ते झेडपर्यंत. आणि या 26 अक्षरांमध्ये फक्त 5 स्वर आहेत मित्रांनो, ए, ई, I, O आणि यू असे हे 5 इंग्रजीचे स्वर आहेत. आणि या 5 स्वरांचा वापर करूनच इंग्रजीमध्ये वेगवेगळे उच्चार केले जातात. मग आपला गोंधळ नेमका कुठे होतो मित्रांनो, तर एचे जे उच्चार आहेत तो फक्त एक ठराविक असा उच्चार नाही मित्रांनो, एचे वेगवेगळे उच्चार आहेत. एचा उच्चार ॲ पण होतो, आ पण होतो, ए पण होतो. आणि मग हे वेगवेगळे उच्चार कोणकोणत्या कंडिशनमध्ये वापरायचे, कधी वापरायचे हेच आपल्याला कळत नाही. आता मित्रांनो एक उदाहरण बघा. तर या ठिकाणी बघा, मी एक शब्द लिहितो MAT, mat. Mat म्हणजे चटई. आता इथं एमचा आवाज म होतो, टीचा आवाज ट होतो आणि एचा उच्चार हा ॲ होतो, बरोबर ना. त्यामुळे या शब्दाचा उच्चार आपण मॅट असा करतो, बरोबर ना. परंतु ज्यावेळी मी टीच्या पुढे एक अक्षर लिहितो, ई अक्षर, आता मित्रांनो याचा उच्चार बघा, मॅटचा उच्चार मॅट झाला, त्याला ई जोडलं, ईचा बेसिक उच्चार ए असतो, मग याचा उच्चार मॅटे असा व्हायला हवा, बरोबर ना, मॅटे, परंतु तो होत नाही, बरोबर ना. कारण या ठिकाणी या शब्दाचा उच्चार होतो मित्रांनो मेट, या शब्दाचा उच्चार होतो मेट. म्हणजे या ठिकाणी MATE मध्ये एचा उच्चार काय झाला मित्रांनो, ए असा झाला. बघा, म्हणजे ज्यावेळी मी MAT लिहिलं त्यामध्ये एचा उच्चार ॲ होता आणि ज्यावेळी मी MATE केलं त्यावेळी एचा उच्चार ए झाला, बरोबर ना. त्यामुळे हा गोंधळ आपला होत असतो आणि हाच गोंधळ दूर करण्यासाठी ही व्हिडिओ सिरीज मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण या संपूर्ण व्हिडिओ सिरीजमध्ये ए, ई, I, O आणि यू ह्या 5 इंग्रजी स्वरांचे वेगवेगळे जे उच्चार आहेत ते उच्चार अभ्यासणार आहोत आणि ते उच्चार कोणत्या कंडिशनमध्ये करायचे, म्हणजे एचा उच्चार ॲ कधी करायचा किंवा एचा उच्चार ए कधी करायचा, ओचा उच्चार ऑ कधी करायचा, ओ कधी करायचा, ही सगळी माहिती आपण डिटेल्ड उदाहरणांसहित आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हे सगळे व्हिडिओज तुम्ही लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघायचे आहेत आणि नक्कीच मला खात्री आहे सगळी व्हिडिओज पाहिल्यानंतर अभ्यासल्यानंतर तुमचं इंग्रजीचं वाचन आणि लेखन आहे ते अगदी परफेक्ट होऊन जाईल, यात अजिबात शंका नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सगळी जे व्हिडिओज आहेत ती व्हिडिओ सिरीज आहेत लक्षपूर्वक बघा. आणि आता आपण अधिकचा वेळ न दवडता आजच्या या पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या भागामध्ये मित्रांनो आपण ए या स्वराचा वेगवेगळे उच्चार बघणार आहोत, ते कोणत्या कंडिशनमध्ये केले जातात ते देखील अभ्यासणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर विद्यार्थी मित्रांनो, ए या स्वराचा पहिला जो उच्चार आहे, बेसिक उच्चार, तो आहे एचा उच्चार ॲ. म्हणजे पहिला जो बेसिक उच्चार होतो तो ॲ असा होतो. आणि आता तो कधी करायचा बघा, जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये ए हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार ॲ असा होतो. बघा मित्रांनो, ज्यावेळी दोन व्यंजनांच्या मध्ये ए येतं त्यावेळी एचा उच्चार ॲ असा केला जातो. या ठिकाणी उदाहरणं बघा, bag, fat, gap, jam, tap, fan, sad, rat, mat या सगळ्या शब्दांमध्ये एचा उच्चार ॲ असा केलेला आहे. का? तर इथं एच्या दोन्ही बाजूला व्यंजनं आलेली आहेत. बघा, इथं बी आणि जीच्या मध्ये ए आलं, इथं एफ आणि टीच्या मध्ये ए आलं, इथे बघा बी आणि एनच्या मध्ये ए आलं म्हणून बँक असा उच्चार झाला, एम आणि पीच्या मध्ये ए आलं म्हणून मॅप असा उच्चार झाला, एस आणि सीच्या मध्ये ए आलं म्हणून सॅक असा उच्चार झाला. म्हणजे ज्या ज्या वेळी ज्या ज्या इंग्रजी शब्दांमध्ये दोन व्यंजनांच्या मध्ये ज्या ज्यावेळी ए हा स्वर येतो त्यावेळी त्याचा उच्चार ॲ असा करायचा असतो. मित्रांनो, असे असंख्य शब्द तुम्हाला बघायला मिळतील, अनेक शब्द बघायला मिळतील ज्या ज्या ठिकाणी एचा उच्चार ॲ असा होतो. आणि त्या प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला मित्रांनो त्या एच्या दोन्ही बाजूला व्यंजनं आलेली पाहायलाच मिळतील. व्यंजनांच्या मध्ये ए आलं तर त्याचा उच्चार ॲ होतो. आता याच्यासाठी काही अपवाद देखील असतील आणि जर काही असे अपवाद असले तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मित्रांनो, एचा पहिला आवाज बघितला, पहिला उच्चार होतो ॲ होतो. आता यानंतर आपण एचा दुसरा उच्चार बघूया. आता मित्रांनो, एचा दुसरा उच्चार आहे आ. एचा उच्चार आ म्हणजे एचा उच्चार आ असा कधी होतो बघा, ए या स्वरानंतर आर, एस आणि एल एफ ही व्यंजने आल्यास एचा उच्चार आ असा होतो. बघा, ए या स्वरानंतर जर आर आलं, ए या स्वरानंतर जर एस आलं आणि ए या स्वरानंतर जर एल एफ आलं तर त्या प्रत्येक वेळी एचा उच्चार आ असा होतो. बघा या ठिकाणी उदाहरणं बघूया आपण. इथे बघा, CAR car, ए नंतर आर आलं, JAR jar, FARM farm म्हणजे शेत, CART cart, part, farmer, art, glass, past, last, calf, half या सगळ्या शब्दांमध्ये ए नंतर काही शब्दांमध्ये आर आलेलं पाहायला मिळतं, ए नंतर काही शब्दांमध्ये एस आलेलं पाहायला मिळतं आणि ए नंतर काही शब्दांमध्ये एल एफ एल एफ आलेलं पाहायला मिळतं. त्या प्रत्येक वेळी एचा उच्चार मित्रांनो आ असा होतो. असे अनेक शब्द आहेत, बास्केट आहे, मास्टर आहे, बघा ए नंतर एसच आलेला आहे, बरोबर ना, किंवा मार्केट आहे, ए नंतर आर आलेला आहे. अशा प्रत्येक वेळी एचा उच्चार आ असाच होतो. आता मित्रांनो इथे एक थोडंसं मी करेक्शन तुम्हाला असं करणार आहे की ए नंतर आर आलं की आ असा उच्चार होतो, परंतु जर ए नंतर डबल आर आलं, ए नंतर जर डबल आर आलं तर मात्र एचा बेसिक उच्चार ॲ हाच घ्यायचा असतो. उदाहरणार्थ बघा, मी शब्द लिहितो पॅरट. ए नंतर आर आलं म्हणून एचा आवाज आ होतो असं आपण बघितलं, परंतु इथं जर डबल आर आलं तर मात्र मित्रांनो एचा उच्चार ॲ असा होतो, पॅरट, कॅरेट. तर हे जे अपवाद आहे ते तुम्ही इथं लक्षात घ्या. चला तर मित्रांनो, हा दुसरा नियम किंवा दुसरा उच्चार एचा लक्षात आला तुमचा. एचा उच्चार आ कधी होतो? ए नंतर जर आर आलं, ए नंतर जर एस आलं किंवा ए नंतर जर एल एफ आलं, म्हणजे ही व्यंजने जर आली एच्या नंतर तर एचा उच्चार आ असा होतो. आता मित्रांनो, हे काही उदाहरणादाखल मी शब्द दिलेत. ए नंतर आर येणारे, एस येणारे आणि एल एफ येणारे असे अनेक शब्द आहेत, ते तुम्ही शोधा आणि तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. चला तर मित्रांनो, आता यानंतर एचा तिसरा उच्चार कोणता आहे तो बघूया. मित्रांनो, एचा तिसरा उच्चार आहे ऑ. एचा उच्चार ऑ. आता एचा उच्चार ऑ कधी होतो ते बघूया. ए या स्वरानंतर डबल एल किंवा एल के ही व्यंजने आल्यास एचा उच्चार ऑ असा होतो. बघा, ए नंतर जर डबल एल आलं, ए नंतर जर एल के आलं तर त्यावेळी एचा उच्चार ऑ असा केला जातो. उदाहरण बघा, CALL call, TALL tall, BALL ball, HALL all hall, MALL mall, FALL fall, ALL all. या प्रत्येक शब्दामध्ये एच्या नंतर डबल एल आलेला आहे आणि त्यामुळं एचा उच्चार ऑ असा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि एल के आलेले दोन शब्द लिहिलेत बघा मी या ठिकाणी, TALK talk, talk म्हणजे बोलणे, WALK walk, walk म्हणजे चालणे. या ठिकाणी एच्या नंतर एल के आलेला आहे त्यामुळं तिथे सुद्धा एचा उच्चार ऑ असा झालेला पाहायला मिळतो. तर हा मित्रांनो तिसरा उच्चार आहे. एचा उच्चार ऑ कधी होतो? ज्यावेळी ए या स्वरानंतर किंवा ए या अक्षरानंतर डबल एल किंवा एल के येतं त्यावेळी एचा उच्चार ऑ असा होतो. आता एचा उच्चार ऑ कुठे कुठे होतो असे अनेक शब्द आहेत, ते शब्द तुम्ही शोधा आणि तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा किंवा कमेंटमध्ये देखील पोस्ट केलात, हे सोडून काही वेगळे शब्द तुम्हाला मिळाले तर ते कमेंटमध्ये पोस्ट केलात तरी चालेल. चला तर मित्रांनो, आपण एचा तिसरा उच्चार बघितला. एचा तिसरा उच्चार ऑ असा होतो. आता मित्रांनो यानंतर एचा चौथा उच्चार बघणार आहोत, तो पुढे बघूया. आता यानंतर मित्रांनो एचा चौथा उच्चार आहे तो म्हणजे ए. एचा उच्चार ए. आता एचा उच्चार ए असा कधी होतो बघा, म्हणजे जसं एचं नाव आहे तसाच त्याचा उच्चार होतो. बघा, ए या अक्षरानंतर एक अक्षर सोडून जर ई किंवा वाय आल्यास, बघा ए या अक्षरानंतर एक अक्षर सोडून जर, म्हणजे एच्या नंतर एक अक्षर आणि त्याच्यानंतर ई किंवा वाय आल्यास, तसेच शब्दाच्या शेवटी जर ए वाय आल्यास, शब्दाच्या शेवटी जर AY आल्यास तर त्यावेळी एचा उच्चार ए असा होतो. बघा मित्रांनो, समजून घ्या. ए या अक्षरानंतर एक अक्षर सोडायचं आणि त्याच्यानंतर ई आलं किंवा वाय आलं, त्यावेळी एचा उच्चार ए असा होतो. किंवा शब्दाच्या शेवटी जर AY आलं तर त्यावेळी सुद्धा एचा उच्चार ए असाच होतो, म्हणजे त्याच्या नावाप्रमाणे होतो. उदाहरण बघूया. इथे बघा name, NAME name. इथं बघा AE, एच्या नंतर एक अक्षर सोडलं आणि मग ई आलेलं आहे, AE. त्याच्यानंतर बघा FAKE fake, fake, इथं सुद्धा AE आलं. GATE gate, AE आलं. MATE mate, AE आलं. ए आणि ईमध्ये एकच अक्षर सोडलेलं आहे, बरोबर ना. LATE late, GAME game, BAKE bake, असे अनेक शब्द आहेत बघा. Name, fame, name, fame, late, gate, game, अनेक शब्द आहेत ज्याच्यामध्ये एच्या नंतर एक अक्षर सोडून ई येतं, म्हणजे एच्या नंतर एक व्यंजन सोडून ई होतं, त्यावेळी इथं एचा उच्चार हा त्याच्या नावाप्रमाणे ए असाच केला जातो. बघा मित्रांनो, हे शब्द लक्षात ठेवा तुम्ही, अशा प्रकारचे शब्द शोधा आणि ज्याच्यामध्ये एच्या नंतर एक व्यंजन आहे आणि त्याच्यानंतर ई आहे, अशा सगळ्या शब्दांमध्ये एचा उच्चार ए नावाप्रमाणे ए झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता पुढे बघा, पुढे असं म्हटलंय की एच्या नंतर वाय आलं, म्हणजे एक अक्षर सोडून वाय आलं, तेव्हा सुद्धा एचा उच्चार एच होतो. इथं बघा लेडी, AY, एच्या नंतर डी सोडलं आणि मग वाय आलं. किंवा many, MANY many, एच्या नंतर एन सोडलं आणि वाय आलं. तर अशा शब्दांमध्ये सुद्धा एचा उच्चार ए असा नावाप्रमाणेच होतो. लक्षात आलं? ए नंतर एक अक्षर सोडून ई किंवा ए नंतर एक अक्षर सोडून वाय हे जर आलं तर त्यावेळी एचा उच्चार ए असाच होतो. आणि पुढं असलेला असं सांगितलेलं आहे की जर शब्दाच्या शेवटी AY आलं, बघा इथे AY आलं, इथे AY आलं, इथे AY आलं, इथे AY आलं, या सगळ्या शब्दांचे उच्चार काय होतं बघा, डे, ट्रे, प्ले आणि वे. तर या ठिकाणी फक्त एचा उच्चार होतो. AY आलं की त्याला काही आय किंवा आय असं काय होत नाही, फक्त एच म्हणायचं आहे. Day, tray, play, way, may, MAY may, BAY bay आणि अनेक शब्द आहेत असे. तर या ठिकाणी मित्रांनो एचा उच्चार ए असा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात आलं मित्रांनो, एचा उच्चार ए कधी होतो त्याच्या नावाप्रमाणे ज्यावेळी एखाद्या शब्दामध्ये ए नंतर एखादं व्यंजन सोडून एखादं अक्षर सोडून ई येतं किंवा वाय येतं त्यावेळी मित्रांनो एचा उच्चार ए येतो. आपण शब्द देखील बघितले, नेम, फेम, गेट वगैरे वगैरे. आणि ज्यावेळी शब्दामध्ये शब्दाच्या शेवटी AY येतं त्यावेळी सुद्धा त्याचा उच्चार ए असा होतो. लक्षात आलं मित्रांनो? तर ही कंडिशनसुद्धा तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि अशा प्रकारचे शब्द शोधा ज्याच्यामध्ये एचा उच्चार ए होतो आणि ही जी कंडिशन आहे ही जिथं फुलफिल होते किंवा त्या पद्धतीचे शब्द मिळतात असे शब्द तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. चला तर मित्रांनो, याच्यानंतर एचा पुढचा उच्चार बघूया.
आता मित्रांनो एचा शेवटचा उच्चार आपण बघणार आहोत आणि तो शेवटचा उच्चार आहे एचा उच्चार अ. एचा उच्चार अ असा कधी होतो? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कंडिशन काय आहे, शब्दांच्या शेवटी AR, AL किंवा AN, बघा AR, AL किंवा AN आल्यास एचा उच्चार अ असा होतो. ज्या ज्या शब्दांच्या शेवटी AR येईल किंवा AL येईल किंवा AN येईल अशा अनेक शब्दांमध्ये एचा उच्चार अ असा झालेला पाहायला मिळतो. उदाहरण बघूया. या ठिकाणी बघा रेग्युलर, नियमितपणे, रेग्युलर, इथं AR आलेला आहे, उच्चार अर असा झालेला आहे. इथं बघा पॉप्युलर, प्रसिद्ध, पॉप्युलर, इथं सुद्धा AR आलं, अर असा उच्चार झाला. सिमिलर, सिमिलर समान, सिमिलर, इथं सुद्धा AR आलं, अर असा उच्चार झाला. म्हणजे ज्या इंग्रजी शब्दांच्या शेवटी AR येतं तिथं त्याचा उच्चार अर असा होतो, म्हणजे एचा उच्चार अ होतो. आता इथं बघा AL आलेला आहे, मेंटल, AL आलं mental, dental, local, final, viral, rural, zonal, zonal म्हणजे क्षेत्रीय, झोनल. तर या सगळ्या शब्दांच्या शेवटी मित्रांनो AL, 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 AL आलेलं पाहायला मिळतं आणि त्या सगळ्यांमध्ये एचा उच्चार अ असा होतो. टल, मेंटल, डेंटल, लोकल, अल, फायनल, व्हायरल, रुरल, झोनल. लक्षात आलं मित्रांनो? तर AL ने शेवट होणारे हे शब्द आहे. आणि शेवटी बघा AN, इथं बघा जर्मन, स्लोगन, स्लोगन म्हणजे घोषणा, ऑर्फन, ऑर्फन म्हणजे आईवडील नसलेला ऑर्फन, रोमन, अर्बन, या सगळ्या शब्दांच्या शेवटी AN, AN, AN आलेलं पाहायला मिळतं आणि या सगळ्या शब्दांमध्ये एचा उच्चार अ असा झालेला पाहायला मिळतो मित्रांनो. Regular, popular, mental, dental, local, slogan, orphan, Roman, बघा या सगळ्या ठिकाणी एचा उच्चार अ असा झालेला पाहायला मिळतो. आता मित्रांनो सगळ्याच शब्दांमध्ये AR आलं तर अर असा उच्चार होतो असंही काही नाही. काही शब्द त्याला अपवाद आहेत सुद्धा. असे काही शब्द जर तुम्हाला मिळाले ज्याच्यामध्ये AR आलं पण उच्चार अर होत नाही तर आर होतो, किंवा AL आलं तर उच्चार अल होत नाही, किंवा AN आलं तर उच्चार अन होत नाही, असे अनेक शब्द आहेत. ते शब्दसुद्धा त्याला अपवाद म्हणून आहेत. तर असे काही शब्द आले तर तुम्ही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. आणि शक्यतो बघा मित्रांनो, इथं एक तुम्ही ऑब्झर्व केला असेल तर AL, AR, AN आलेले शब्द हे थोडे मोठे शब्द आहेत. 6 लेटर, 5 लेटर्स, 7 लेटर्स असे म्हणजे जास्त अक्षर असलेले शब्द आहेत, छोटे अक्षरां असलेले शब्द नाही आहेत. त्यामुळे हे सुद्धा इथे एक लक्षात घ्यायचं आहे. चला तर अशा पद्धतीनं ह्या शेवटचा एचा उच्चार बघितला ज्याच्यामध्ये एचा उच्चार अ असा होतो, ती कंडिशनसुद्धा बघितलेली आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपण या भागामध्ये एचे वेगवेगळे उच्चार बघितलेले आहेत. एचा उच्चार ॲ कधी होतो, एचा उच्चार आ कधी होतो, एचा उच्चार ए असा कधी होतोय, एचा उच्चार अ कधी होतो आणि हे सगळ्या कंडिशन कोणते कोणते आहेत, कधी वापरले जातात, कधी होतात, हे सगळं आपण बघितलेलं आहे, अभ्यासलेलं आहे. हे सगळे जे कंडिशन्स आहेत त्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. याच्यासाठी एखादी सेपरेट वही घाला आणि त्या त्या कंडिशननुसार जे जे काही शब्द तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये, टेक्स्टबुक्समध्ये मिळतील ते सगळे शब्द तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि त्याचा उच्चार, त्याचं वाचन करण्याचा सराव करा. नक्कीच तुम्हाला इंग्रजी भाषेचं वाचन सोपं जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एचे जे काही वेगवेगळे उच्चार आहेत ते समजून घ्या, शिकून घ्या आणि त्याच्यानुसार व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच एचे उच्चार असलेले वेगवेगळे शब्द शोधायचा प्रयत्न करा. म्हणजे लगेच तुम्हाला त्याची आयडिया येईल आणि हे सगळ्या कंडिशन्स आहेत ते तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट बसतील. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या भागामध्ये. पुढच्या भागामध्ये मित्रांनो आपण पुढचा स्वर जो आहे ई, या स्वराचे वेगवेगळे उच्चार, त्याच्या कंडिशन बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही एच्या स्वराच्या उच्चारांचा चांगल्या पद्धतीने सराव करा. चला तर भेटूया पुढील भागामध्ये. Thank you.